धनुभाऊ खरशे, रणजित खरशे, संतोष कांडेकर, मनोज कदम, गाव सुभाष गाडवे, गंगाभाऊ आत्या, आदमभाई आत्या, यश मधले काका आत्या, सोमाराव आते, आप्पा आते.
छत्रपती संभाजी महाराज की हर हर पवनपुत्र हनुमान की सब चिंतन की जय श्रीराम.
जय. महादेव. जय.
एक मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो आणि असे संग्राम भैया जगताप एक मर्दानी आखाड्यात या कोडगाव मध्ये अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ
भाऊसाहेब शेळके, भाऊसाहेब छगन आते, पाठक भाऊ आते,
आणि ज्यांनी हे आयोजन केलं युवराज भाऊ हो
भैया.
आणि स्वतः
कुस्तीला आमचे अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष संग्राम भैया जगताप या कुस्तीला पंच राहणार आहेत.
बघा, आमदार साहेब स्वतः पंच म्हणून शाहूपुरीमध्ये आमदार साहेबांनी सराव केला.
सुहास भाऊ दोन मिनिट आहे. सुहास भाऊ, लखन महाराज, श्याम भाऊ, बंडू भाऊ या ना. काय आपल्या घासलं थोडी
मयूर बांगरे आतमध्ये यायचे, सुभाष शिरसाट, सुहाजी
नेमकीचा एक पैलवान नालेगावचा या कुस्तीला पंच आमचे नेते
आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त
भैया कुस्तीला.
आमदार संग्राम भैया जगताप हे उपस्थित राहिले. त्यांचे या कौडगाव ग्रामस्थाच्या वतीने, भारतीय मराठा महासंघ जिल्ह्याच्या वतीने, तसेच
ही शेवटची कुस्ती भीमराज खरशे आणि लखन महाराज खरशे यांच्यातर्फे ही कुस्ती लावण्यात आलेली.
मनोज फुले, विश्वास दादा हरगुले यांचा पट्टा. हो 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 हो.
आमदार संग्राम भैया जगताप हे उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं ग्रामस्थाच्या वतीने, भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
आणि
त्यांच्याबरोबर आलेले बंटी शेठ बांगरे, सुहास शेठ शिरसाट, मोहित गांधी आणि प्रदीप pehalwan यांचेही क्रम कौडगाव ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
ऋषिकेश लांडे वस्ताद युवराज युवराज पठारे यांचा पट्टा. फार तोलामोलाची कुस्ती आणि स्वतः कुस्तीला पंच म्हणून संग्राम भैया जगताप, अहमदनगर जिल्हा कुस्ती संच, फार कुस्तीचे जाणकार, ज्यांनी या लाल मातीला न्याय दिला. अनेक हिरे या लाल मातीमधूनच घडवले.
कुस्ती चालू करा दोघं बी.
अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे हो हो स्वतः संग्राम भैया जगताप हे अध्यक्ष आहेत. या जिल्ह्याला फार मोठा न्याय मिळाला आहे त्यांच्या माध्यमातून. फार जाणकार आहेत ते, लाल मातीची नाळ आहे त्यांचे. त्यांनी बी फार कुस्त्या केल्यात. कोल्हापूरमध्ये राहिले, शाहूपुरी तालमीत राजश्री शाहू महाराजांनी बांधलेली तालीम. पहलवान डाव प्रतिडाव करा, तुमचं कला कौशल्य. चला हलगी बहादर. हो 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 हो.
राजू शिंदे यांनी सत्कार स्वीकारा. वाळके पहिला आते सत्कार स्वीकार. काय होतं जरा गणगणित नाही राहत ध्यानात ये.
या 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 पैलवान मंडळ, या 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 या. निखिल निखिल अण्णा सत्कार कर त्यांचा.
हो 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 हो. बाहेर गावावरून आलेल्या पैलवान व वस्ताद मंडळी, जेवणाची व्यवस्था हॉटेल मुक्ता येथे करण्यात आली. आयोजकांचा आभार आहे. बघा, एक मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो आणि असं हे कोडगावचं मैदान. चला एकदा नामस्मरण करूया. जळतीन पापे जन्माजन्मीची, हात वर करून, नाहीतर पुढच्या जन्मी मुक होताना मुक. बोला बजरंग बली की, छत्रपती संभाजी महाराज की. विश्वासदादा अरगुले यांचा पट्टा या वस्तादाना या महाराष्ट्रात हिऱ्याची खाण बनवली. हे लाल मातीतले मल्ल तया. ओ हो हो
कुस्ती बरोबरी सोडवण्यात आली.
हो पण हो, कुस्ती बरोबरच सुटली आणि मैदान संपला असं जाहीर करतो.